नाही, चौकशी अर्थातच निष्पक्षपणेच होणार आहे, परंतु ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान असतील, ज्या पद्धतीने माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, अशांवरती इतक्या खालच्या पातळीवरती टीका टिप्पणी करणं किंवा त्यांना अपमानित करणं, एवढं काय फ्रीडम ऑफ स्पीच आपल्या भारतामध्ये नाहीये. म्हणून नक्कीच त्याला कायद्याच्या समोर त्याला कारवाईला त्याला समोर जावं लागेल.
सर, कुणाल कामरा ने कहा कि मैं माफी नहीं मांगूंगा, क्या कहना चाहते हैं सर?
संजय राऊत, संजय राऊत सुद्धा बोलतायत की माझा आणि कुणालचा भेट झालेली आहे, आमचा डीएनए एकच आहे, डीएनए एकच आहे असं संजय राऊत म्हणतायत
माफी नहीं मांगूंगा, इस तरह से जो होता है। हिंदी में लाइव सर, हिंदी में है, लाइव लाइव सर, हिंदी,
ये जिस तरीके से
आता.
हाँ, हिंदी में
जिस जिस लेवल पे जिस जिस लेवल पे कुणाल कामरा ने माननीय उच्च न्यायालय हो, माननीय देश के पंतप्रधान हो, महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री हो, कुछ हिंदू देवता के ऊपर भी उन्होंने जिस तरीके से टीका टिप्पणी या फिर अपमानास्पद जो भी उन्होंने वक्तव्य किए है, मेरे ख्याल से कायदा ये उन्होंने जो भी उनकी जो स्टेटमेंट्स थी बिल्कुल वो फ्रीडम ऑफ स्पीच के अगेंस्ट थी.
सर, हिंदी में, हाँ।
तो मेरे ख्याल से इसलिए उनको जो अपना महाराष्ट्र का कायदा है उसके उनको जाना पड़ेगा.
कुणाल कामरा आणि संजय राऊतांचे फोटो एकत्र झळकले. संजय राऊत म्हणतायत माझा आणि त्याचा डीएनए एकच आहे, तो काही चुकीचं नाही बोलला.
आदित्य ठाकरे कह रहे हैं क्यों माफी मांगे?
संजय राऊतांचा आणि कुणाल कामराचा डीएनए 100% एक होऊ शकतो, तरी शक्यता काय नाकारता येत नाही. की मग ते जर का स्वतःच बोलत असेल तर ते सत्य देखील आहे, तो देखील वेडा आणि हे देखील वेडे आहेत.
सर, आदित्य ठाकरे कह रहे हैं, आदित्य ठाकरे कह रहे हैं।